रामकृष्ण हरी मंडळी, भक्तीच्या या सुंदर प्रवासात आपल्या खास चॅनलवर तुमचे मनपूर्वक स्वागत. प्रसाद घ्या तुम्ही मोकळ्या हाताने, ऐसे वैभव दिले गजानन बाबाने. प्रसाद घ्या तुम्ही मोकळ्या हाताने, ऐसे वैभव दिले गजानन बाबाने. ऐसे वैभव दिले गजानन बाबाने. घर नाही दार नाही रायाला खोपी, घर नाही दार नाही रायाला खोपी. गजानन बाबाच्या कृपेने होतील सर्व सुखी. गजानन बाबाच्या कृपेने होतील सर्व सुखी. प्रसाद घ्या तुम्ही मोकळ्या हाताने, ऐसे वैभव दिले गजानन बाबाने. प्रसाद घ्या तुम्ही मोकळ्या हाताने, ऐसे वैभव दिले गजानन बाबाने. झाड नाही जूड नाही झाडाला फांदी, झाड नाही जूड नाही झाडाला फांदी. गजानन बाबाच्या कृपेने मिळेल सुख शांती. गजानन बाबाच्या कृपेने मिळेल सुख शांती. प्रसाद घ्या तुम्ही मोकळ्या हाताने, ऐसे वैभव दिले गजानन बाबाने. ऐसे वैभव दिले गजानन बाबाने. टाळ घेऊ वीणा घेऊ दिंडीमधी जाऊ, टाळ घेऊ वीणा घेऊ दिंडीमधी जाऊ. देह चरणी विठ्ठलाच्या वाहू, देह चरणी विठ्ठलाच्या वाहू. प्रसाद घ्या तुम्ही मोकळ्या हाताने, ऐसे वैभव दिले गजानन बाबाने. मोजता येत नाही जगाच्या मापाने, ऐसे वैभव दिले गजानन बाबाने. प्रसाद घ्या तुम्ही मोकळ्या हाताने, ऐसे वैभव दिले गजानन बाबाने. ऐसे वैभव दिले गजानन बाबाने. ऐसे वैभव दिले गजानन बाबाने.